जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्त जना, निर्गुण.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
आज आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन. तर प्रगट दिनानिमित्त सर्वात आधी मी आज व्हिडिओची सुरुवात केली ती गजानन महाराजांच्या दर्शनाने. तर इथे छान रांगोळी वगैरे काढून घेतली, उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आणि अशा प्रकारे छान मस्त देवपूजा केली, गजानन महाराजांचं पूजा केली. मम्मीने हरिविजय ग्रंथ वाचला. तर अशा प्रकारे आजची माझी दिवसाची सुरुवात आहे गजानन महाराजांची. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन. तर प्रगट दिन माझी देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे. आता मी अशा प्रकारे देवपूजा केली आहे आणि आता महाराजांसाठी कांदा आपलं बेसन आणि भाकर बनवणार आहे. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते बेसन आणि भाकरीची. तसं तर बेसन भाकर सर्वांनाच जमते, पण थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने सर्वीकडे बनवल्या जाते. तर मी आज कशा पद्धतीने बेसन आणि भाकर बनवणार आहे तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता सर्वात आधी बेसन भाकर बनवण्यासाठी मी इथे कांदा छान बारीक कट करून घेते. अशा प्रकारे इथे कांदा कट करून घेतलेला आहे बाजूलाच आणि टोमॅटो पण कट करून घेणार आहे. बेसनामध्ये ठेचा पण टाकायचा आहे, त्यासाठी मी इथे छान ठेचा काढून घेतलेला आहे टमाटरचा. इथे गुरुवार असल्यामुळे उपवास आहे मला आणि मम्मीला, तर त्यासाठी मी इथे छान अशी मस्तपैकी भगर बनवून घेतलेली आहे सर्वात आधी. तर इथं आता बेसन बनवायला घेतलं आहे मी प्रसादासाठी आणि इथे तेल टाकून घेतलं पळीभर मस्त आणि त्यात छान तेल टाकल्यानंतर कांदा आणि मोहरी पण टाकलेली आहे इथे गंजामध्ये. तर इथं बेसन बनवण्यासाठी आपल्याला ठेचा पण लागणार आहे, तर तो ठेचा पण मी इथे टाकून घेते आणि छान तेलामध्ये मस्त परतवून घेणार आहे. आणि बेसन झुणका भाकर याला म्हणतात. गजानन महाराजांच्या आवडीचा हा पदार्थ आहे झुणका भाकर आणि कांदा. तर आपल्या हरिविजय ग्रंथामध्ये पण याचा उल्लेख आहे बेसन भाकरीचा, झुणका भाकरीचा. तर हे बघा इथे छान असं आपलं बेसनाच्यासाठी कांदा आणि ठेचा मस्तपैकी होत आलेला आहे. यामध्ये आपण थोडे आंबटपणासाठी टोमॅटो पण टाकून घेणार आहोत. तर हे टोमॅटो मी चिरून घेतले आणि हे आता इथे टाकून घेणार आहे टोमॅटो. छान तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत.
तर आपले टोमॅटो होत आलेले आहे इथे, मस्त मऊसूत टोमॅटो शिजत आलेले आहे. हे बघा, असे टोमॅटो शिजू द्यायचे आहे आपल्याला. तर इथे बेसन करण्यासाठी मी असं छान मस्त बेसन असं भिजवून घेतलेलं आहे, छान मिक्स केलं पाणी टाकून. आणि आता आपण थोडं थोडं बेसन इथे गंजामध्ये टाकणार आहोत. तर आपल्याला आता इथे बेसन शिजण्यासाठी जे लागणारं पाणी आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे बेसनामध्ये आणि छान मस्त एकत्र करून घ्यायचं आहे. आणि मंद आचेवर हे आपल्याला 5 ते 10 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. आणि शिजल्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे यामध्ये. मी प्रसाद देते. आरती वगैरे झालेली आहे गजानन महाराजांची. आरती वगैरे केली आणि सर्वांना मग घरामध्ये प्रसाद दिला. तर हे बघा, इथं आता आमच्या इथं सर्वजण इथे बसलेले आहेत समोरच्या हॉलमध्ये. यांना सर्वात आधी मी प्रसाद देते, बच्चा पार्टीला आणि मिस्टरांना, आणि त्यानंतर मी पण स्वतः प्रसाद घेतला आणि मग माझ्या पुढच्या कामाला लागले. तर आज प्रसादामध्ये बनवले होते मोदक, पेढ्याचेच मोदक बनवले होते. पेढे आणले होते बाजारातून, हॉटेलमधून, आणि मग त्याचे मोदक बनवले आणि तो प्रसाद गजानन महाराजांसाठी तयार केला.
आता आपलं झुणका तयार आहे मस्तपैकी प्रसादासाठी, नैवेद्यासाठी महाराजांच्या. तर हा बघा असा छान झालेला आहे आणि थंड झाल्यानंतर आणखी छान घट्ट येतो हा. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेणार आहोत. आता लगेचच मी भाकरीची पण तयारी करून घेते. छान आपली महाराजांसाठी बेसन झुणका भाकर बनवायची आहे आपल्याला. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि इथे भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर पाणी गरम झालेलं आहे, छान उकळलं आहे. ते आता मी इथे पिठामध्ये टाकून घेते. चला तर आता हे आपण पाणी मस्त गरम पाणी जे आहे हे आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत सर्व. माझी ही भाकरी बनवण्याची साधी आणि सोपी पद्धत आहे. तर हे बघा, आता इथे थोडं थोडं असं पाणी मी मिक्स करून घेतलं आहे. इथे छान आपलं हे अशा प्रकारे तयार झालेलं आहे पीठ. तर आता याला आपण छान चोळून घेणार आहोत. जे पीठ आहे हे मी इथे एक साईडला लावून घेतलं आणि एका भाकरीचं पीठ मी इथे छान असं चोळून घेते, मस्त मळून घेते. हे पूर्ण भाकरीचा उंडा आपल्याला छान तयार करून घ्यायचं आहे हे पीठ.
तर हे बघा, आता आपला अशा प्रकारे छान उंडा चुरून झालेला आहे हा अशा प्रकारे. आणि जेवढा आता मी नैवेद्यासाठी एक छोटीशी भाकर बनवणार आहे सर्वात आधी इथे, तर तेवढाच उंडा मी इथे घेते आणि हा बाजूला ठेवते. तर आता आपण एवढ्याचीच भाकर बनवून घेणार आहोत. तर आता इथे भाकर बनवायसाठी आपला हा भाकरीचा उंडा घेतला आहे मी छोटासा. आणि हे बघा, अशा प्रकारे मी भाकर आता छान तयार करून घेत आहे. बघा, छान छोटीशी अशी भाकर झालेली आहे आपली रेडी. तर हे बघा, इथे एक आपली भाकर छान शेकून रेडी आहे. हे बघा, किती छान अशी टम्म अशी फुगलेली आहे भाकर. हे बघा, ही तयार भाकर. तर ही आहे आपली भाकर रेडी. ती आता तव्यावर टाकून घेतली आणि असं वरून मी थोडं पाणी लावून घेते याला. पूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला, कुठेच कोरडी राहायला नको. तर हे बघा, छान आपली छोटीशी भाकर टाकली. आता ही 5 मिनिट आपल्याला शिजू द्यायची आहे एक साईडनं. बंद कर. तर एक साईडनं आपली भाकर शेकून झालेली आहे, दुसरीकडे पलटवली मी अशा प्रकारे. आता चला, तर आता दुसऱ्या साईडनं पण आपली भाकर रेडी झाली असेल, बघू आपण कशी झाली आहे ते. तर हे पहा, अशी झालेली आहे या साईडनं. ही साईड झाली आहे, दुसऱ्या साईडनं शेकून घेऊ आपण. तर हे बघा, आता कशी छान आपली भाकरी फुगत आहे. तर आता ही भाकरी आपली आपण इथे गॅसवर शेकून घेणार आहोत. तर आता इथे एक एक करून मी सर्व भाकरी तयार करून घेतलेले आहे आणि आता महाराजांसाठी नैवेद्य काढून घेते. तर इथे छान आपलं नैवेद्यावर बेसन आणि ठेचा पण ठेवायचा आहे आपल्याला. तर इथे ठेचा ठेवून घेते नैवेद्यावर. तर हा आहे कांदा, ठेचा आणि झुणका भाकर. तर इथे थोडंसं ठेच्यावर तेल पण टाकून घेते. तर हा नैवेद्य झालेला आहे आपला तयार. महाराजांसाठी आपण इथे नैवेद्य ठेवून घेणार आहोत. तर हे बघा, आता इथे महाराजांना मी नैवेद्य ठेवून घेतलेला आहे, पाणी पण फिरवून घेते. तर इथे आपली अशा प्रकारे छान देवपूजा झालेली आहे गजानन महाराजांची आजची प्रगट दिनानिमित्त.
आणि ही इकडे आहे देवपूजा. अशा प्रकारे मी आज देवपूजा केलेली आहे. छान देवांची पूजा, मस्त फुलं पण आणली होती काल विकत आणि फुलांनीच देवपूजा छान उठून दिसते. तर ही बघा, ही माझी आजची देवपूजा कशी झालेली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता अशा प्रकारे आपली देवपूजा झाली आहे मस्त छान आणि भाकरी पण झाली आहे, झुणका पण झालेला आहे, ठेचा झालेला आहे. तर आजचा स्वयंपाक झालेला आहे रेडी आणि बाकीचे जे कामं राहिले आहे ते तर मी आता ते आटोपून घेते आणि माझे सर्व कामं आटोपल्यानंतर मी जाणार आहे आज गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तर तिथला पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार, तर तो तुम्ही नक्की बघा आणि गजानन महाराजांचं दर्शन माझ्यासोबत तुम्ही पण घ्या आणि दर्शन घेण्यासाठी संपूर्ण माझा व्हिडिओ स्किप न करता बघा. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर आता मी माझे जे बाकीचे राहिलेले कामं आहेत तर ते मी सर्व करून घेते.
तर इथंच मी आता व्हिडिओचा एंड करते आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.